नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांना भावांतर योजनेअंतर्गत हेक्टरी 5000 रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. जास्तीत जास्त प्रति शेतकरी 2 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान दिलं जाणार आहे. कमीत कमी प्रति शेतकरी हे अनुदान 1000 रुपये दिलं जाणार आहे. आणि या अनुदानाच्या प्रक्रिया, या अनुदानाचा GR आल्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांना एक प्रश्न पडलेला होता की नेमकं हे अनुदान मिळणार आहे तरी नेमकं कोणाला? तर मित्रांनो, या अनुदानाचं वितरण करत असताना 2023-24च्या खरीप हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी झालेली आहे, ज्या शेतकऱ्यांना ई पीक पाहणीच्या माध्यमातून कापूस आणि सोयाबीन या पिकाची नोंदणी करण्यात आलेली आहे, शेतकऱ्यांच्या सातबाऱ्याला ती नोंदणी आहे, अशा शेतकऱ्यांनाच हे अनुदान दिलं जाणार आहे. अशा प्रकारचं एक महत्त्वाची अशी अट याच्यामध्ये टाकण्यात आलेली होती. याच पार्श्वभूमीवरती बऱ्याच शेतकरी बांधवांच्या माध्यमातून डाटा पाहण्याचा प्रयत्न केला जातोय, परंतु आपण जर पाहिलं तर पोर्टलला सर्व शेतकऱ्यांचा डाटा या ठिकाणी दाखवला जात नाहीत. ॲप्लिकेशन अद्ययावत झालेले आहेत, म्हणजे अपडेट झालेले आहेत, त्यामुळे जे काही जुने डाटा होते किंवा जुने ई पीक पाहण्या होत्या तर त्या आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीयेत. आणि या परिस्थितीमध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांना 2023-24 मध्ये आपली सोयाबीन किंवा कापसाची पाहणी झालेली आहे का असा प्रश्न या ठिकाणी पडलेला आहे. आणि झालेली असेल तर नेमकी किती क्षेत्राची झालेली आहे हे कसं पाहायचं याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. तर मित्रांनो, याच्यासाठी आपल्याला महाभूमी लेखच्या पोर्टलवरती यायचंय. महाभूलेखच्या पोर्टलवरती आल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी आपण पोर्टलवरती आलेलो आहोत. नियमित लॉग इन जर ID आपल्याकडे असेल, लॉग इन ID password, तर आपण या ठिकाणी याच्यावरती लॉग इन करू शकता किंवा OTP base जर आपल्याला करायचं असेल तर या ठिकाणी आपण OTP टाकून करू शकता. या ठिकाणी OTP टाकण्यासाठी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे. मोबाईल नंबर आपण टाकून घेऊयात. मोबाईल नंबर टाकल्याच्या नंतर OTP पाठवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला या ठिकाणी OTP आपल्या मोबाईल नंबरवरती येणार आहे. तोच OTP आपल्याला जो काही आहे तर तो या ठिकाणी टाकून लॉग इन करायचा आहे. तर आपण लॉग इन करून घेऊयात. OTP टाकून झालेला आहे. OTP सत्यापित करा वरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर थोड्याशा वेळाच्या अंतराने आपल्या समोर अशा पद्धतीचं पोर्टल ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला UL pin माहीत आहे का, आपल्या UL पिनची माहिती असेल तर या ठिकाणी टिक करायचं आहे. अदरवाईज आपल्याला या ठिकाणी अनटिक करून आपल्याला जे काही जिल्हा असेल, तालुका असेल, गाव असेल किंवा जे काही तुमचा गट नंबर असेल तर त्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी निवडून आपला सातबारा मिळवायचा आहे. त्यासाठी जे काही अमाऊंट आहे तर ते आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. आपलं जे काही खातं आहे तर 30 रुपये सध्या त्याच्यात आहेत आणि खाली टीप आहे, प्रत्येक सातबारा डाउनलोड करण्यासाठी 15 रुपये आकारले जातील. ही रक्कम उपलब्ध शिल्लकमधून वजा केली जाईल. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी पूर्ण पोर्टल आपल्याला दिसतंय मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला जर पैसे टाकायचे असतील तर या ठिकाणी रिचार्ज खात्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीचं पोर्टल ओपन होईल. किती रक्कम टाकायची ती रक्कम या ठिकाणी टाकायची आणि आता पैसे द्यावरती क्लिक करून समोरची प्रोसेस करायची आहे. तर आपण या ठिकाणी सातबारावरती क्लिक करूयात, डिजिटल सातबाऱ्यावरती क्लिक करूयात. डिजिटल स्वाक्षरी 8A या ठिकाणी आपण बघू शकता. डिजिटल स्वाक्षरी फेरफार क्रमांक या ठिकाणी बघू शकता. डिजिटल स्वाक्षरी केलेले प्रॉपर्टी कार्ड असेल किंवा इतरही ई रेकॉर्ड असतील तर आपण या ठिकाणी ते बघू शकता. आता सातबारा मिळवण्यासाठी आपल्याला करायचं काय, तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपल्याला जिल्हा निवडायचा आहे, जो की जालना या ठिकाणी निवडून घ्या. नंतर तालुका आहे, तालुका निवडायचा आहे आपल्याला. तालुका निवडल्याच्या नंतर आपलं गाव जे काही आहे तर ते गाव या ठिकाणी आपल्याला निवडून घ्यायचं आहे. इथे एक सूचना आपल्याला अशी आहे की बऱ्याच साऱ्या शेतकरी बांधवांचं जे काही आहे तर गाव वेगळं असतं आणि जी काही जमीन आहे तर ती दुसऱ्या शिवारात असते. तर आपल्याला जमिनीचं ज्या ठिकाणचं शिवार असेल ती जमिनीचं जे काही गाव असेल तर आपल्याला ते निवडायचं आहे. जसं की माझं गाव कोदोली आहे, परंतु जी काही जमीन आहे तर ती आपली जमीन बाभुळगावमध्ये येते आणि म्हणून या ठिकाणी आपण बाभुळगावात जे काही आहे तर ते निवडणार आहोत. जो काही अंकातला सातबारा आपल्यावरती क्लिक ठेवायचा आहे. या ठिकाणी आपला जो काही गट नंबर असेल तर तो गट नंबर टाकायचा. गट नंबर टाकल्याच्या नंतर खाली जे काही सब गट नंबर असतील तर ते येतील, त्याच्यामधला आपल्याला निवडायचा आणि या ठिकाणी आपल्याला एक सूचना येईल की this Satbara is digital sign on the unfold 26/10/2020 इतक्या टायमाला unfold you to want to download it. आपल्याला डाउनलोड करायचं आहे का याच्यावर, तर आपल्याला यावरती ओके क्लिक करायचं आहे. ओके क्लिक केल्याच्या नंतर थोडासा वेळ त्या ठिकाणी लागणार आहे. वेळ लागल्याच्या नंतर आपण जे काही आहे तर या ठिकाणी ऑप्शन आपल्याला दोन ऑप्शन आलेले आहेत. त्या ऑप्शनमध्ये आपण पाहू शकता की वरती आपल्याला पीक पाहणी केल्याचा 3 वर्षाचा डेटा आपल्याला वरती टिकमार्क ठेवायचा आणि डाउनलोड करा, वरती डाउनलोड करायचं आहे. इथं परत एक ऑप्शन येईल, आपल्याला मेसेज येईल की 15 will be deducted from your available balance for Satbara download. जो काही तुम्ही सातबारा डाउनलोड करताय तर तुमच्या अकाउंटमधून 15 रुपये या ठिकाणी वर्ग केले जाणार आहे. त्याला ओके करायचं आहे. ओके केल्याच्या नंतर आपण त्याला परमिशन दिलीत. परमिशन दिल्याच्या नंतर आपला जो काही सातबारा आहे तर तो इथं डाउनलोड झालेला आहे. डाउनलोडिंगला आपल्या नोटिफिकेशनमध्ये इथं बघू शकता की जो काही सातबारा आहे तर तो या ठिकाणी अशा पद्धतीचा सातबारा आपला डाउनलोड झालेला आहे. आता याच्यावरती आपण खाली बघू शकता की ई पीक पाहणी आपण काय काय केलेली होती आणि काय काय केलेली नव्हती. यामध्ये बघा मित्रांनो, वरती आपल्याला दिसत असेल की वर्ष, हंगाम, खाते क्रमांक, पिकाचा जो काही प्रकार आहे तर तो आहे. सर्व गोष्टी या ठिकाणी आहेत. तर आपण बघू शकता 2022-23 खरीप पीक हंगाम या ठिकाणी निर्भोळ पिके या ठिकाणी पूर्ण अशी माहिती आपल्याला दिलेली आहे. 2023-24 ची सुद्धा माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे. तर अशा पद्धतीचा हा सातबारा जो काही आहे तर तो आपल्याला डाउनलोड करून ठेवायचा आहे.
तर या ठिकाणी त्याच्यामध्ये किती क्षेत्राची पाहणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये कोणत्या पिकासाठी काय पेरणी झालेली आहे तो डाटा तुम्हाला याच्यामध्ये दाखवतोय. निर्भोळ पीक असेल, मिश्र पीक असेल, बांधावरील झाड, फळबाग, विहीर या सर्व नोंदी याच्यामध्ये आता आपल्याला दाखवल्या जात आहे. आणि याच्यामध्येच आपण पाहू शकता की आपलं जे काही सोयाबीनचं क्षेत्र आहे तुम्हाला किती दाखवलं जात आहे, तर ते या ठिकाणी या ठिकाणी आपल्याला दिसू शकतं. जे काही कापसाचं क्षेत्र किंवा दाखवलं जात आहे किंवा डेटानुसारच तुम्हाला दिलं जाणारं अनुदान हे वाटप केलं जाणार आहे. याच्यामध्ये हे 1 हेक्टर सोयाबीन असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 5,000 रुपये, 1 हेक्टर सोयाबीन आणि 1 हेक्टर कापूस असेल तर जास्तीत जास्त 10,000 रुपये आणि 2 हेक्टर कापूस असेल तर 2 हेक्टरचा सोयाबीन असेल तरी सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त 10,000 रुपये. म्हणजे सांगायचं तात्पर्य एवढंच की जास्तीत जास्त अनुदान जे काही आहे तर ते 2 हेक्टरपर्यंतच आपल्याला मिळणार आहे, जे की 10,000 रुपये आपल्याला पडेल. याच्यामध्ये तुम्ही 20 गुंठे सोयाबीन किंवा कापूस असेल तर तुम्हाला कमीत कमी 1,000 रुपये आणि त्यापेक्षा सुद्धा जरी कापूस आणि सोयाबीनची कमी क्षेत्राची पाहणी झालेली असेल तरी सुद्धा प्रति शेतकरी कमीत कमी 1,000 रुपये आपल्याला या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता याच्या अनुदानाच्या वितरणाची कार्यपद्धती निर्गमित केली जाईल आणि त्याच्या पुढील प्रक्रिया सांगितली जातील, परंतु तुर्तास हा सातबारा डाउनलोड आपल्याला करून ठेवायचा आहे, जेणेकरून योजनेच्या अंतर्गत मी लाभार्थी म्हणून पात्र आहे याची तुम्हाला कल्पना राहील आणि आपल्याला आपलं किती क्षेत्र या ठिकाणी ई पीक पाहणीच्या अंतर्गत कापूस आणि सोयाबीन साठी आपण नोंदवलेलं होतं त्याची सुद्धा आपल्याला आयडिया येऊन जाणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओज आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद.